मित्रांनो आज आम्ही आलोय खेकडी पकडायला गावात. हे बघा आहे राहुल. राहुल गाव किती भेटली?
एक पण नाही.
सुरुवात केली आता खेकडी पकडायला. बघा नदीने चाललोय, पूर्ण पाणी आहे. अजून आमच्याकडे जोरात पाऊस पडायला सुरुवात नाही झाली तरी मग माणसांचा काही जीव आरी नाही. कशी बघतायत सोबत राहा माझ्याकडे बॅटरी आहे. अजून पुढे पण चाललेत खूप, एकाच्या पाठी एक. तर पाठच्याना काय भेटेल घंटा. इथे एक खेकडा आहे पण हा पांढरा आहे, ह्याला नाही पकडणार आम्ही. आम्ही चिंबोऱ्या पकडायला आलोय. आमच्यासोबत आहे ते सगळी पोरं. अगोदर तुम्हाला बघा, हे बघा एवढी माणसं आहेत तिथं खेकडे पकडायला. हा स्वप्नील दादा आहे, सुधीर दादा आहे. हा बघा एक खेकडा, पण आम्ही हे पकडत नाही, आम्ही सोडतो ही, कारण की ही काय बोलतात त्याला फोपशी असतात. सध्या तरी फोपशी आहेत एकदम.
नाही, छोटा आहे अजून, ह्याची साईज खूप मोठी होणार अजून.
बघा चाललाय कसा पाण्यामध्ये, सुकुर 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 सुकुर. तुला बघूया पुढे काय भेटतोय काय. अजून तर एक पण चिंबोरी नाही दिसली. मस्त आवाज वाटतो हा ऐकायला रात्रीचा. काय नाही दादा यार, तिकडेच भेटेल आपला. कुठे? हे बघा इथे एक भेटले आता. टॉर्च बाजू कर. हा बघा, हे बघा खेकडी. हा पण नाही पकडणार आम्ही. हा बघ एक मुठ्या भेटलाय आम्हाला, राहुलने पकडले मुठ्या. मुठ्या जाम भारी लागतो, मोठा आहे एकदम रे. हा बघा यांनी पकडले. खूप दिसतंय ते बघा, आपण मोठा आहे एकदम.
साईडला मला व्हिडिओ काढू दे.
पकडतोय का राहुल? पकडतोस का राहुल?
नाही.
बघा त्याच्यावर नको बॅटरी मारू, दिसत नाही मग. त्याच्यावर नको, साईडला मारत जा. हे बघा सगळी खेकडी फिरतात इकडे कितीतरीच, बघू शकता तुम्ही. असा कचरा आहे. जी मजा रात्री गावी फिरण्यात नाही ती कशीच कुठंच मजा नाही हो. हा हे बघा खेकडीच खेकडी आहेत नुसती रस्त्याला, कारण की पाऊस पडलाय आताच. हे बघा किती खेकडी आहेत तिथं.
बाबा इथे एक भेटला खेकडा.
त्याच खेकड्याला सारखा सारखा सोडायचा आणि पकडायचा. हा एक भेटला, हा एक भेटला.
अजून चाललोय शोधायला. ते बोलतात ना पहिल्या पावसात खेकडी बाहेर येतात मजा घ्यायला, पण काय माणसाची जातच नालायक असते.
बारीक आहे तू, ये.
बघा नुसती खेकडीच खेकडी बाहेर निघाली. कारण की पाऊस पडला ना आताच
पकड त्याला, पकड तू.
गेला तो बिलात. खूप खेकडी निघालेत,
चल ये तिथं.
पण ते आता सर्व पोकल असतात, खाया एवढी मजा येत नाही.
काय रे राहुल, बांध रे, जाऊया तिथे डायरेक्ट.
हा
ते नदीला गेले, त्या शेतात घुसू डायरेक्ट.
बघा सर्व शांतता एकदम.
हे बघ, हे बघ, हे बघ.
साप वगैरे पण खूप निघालेत.
हे बघ.
ते पायाखाली खेकडी येत आहेत.
अरे चला,
पहिल्या पावसामध्ये खेकडी बाहेर येतात, पण ही नालायक माणसं लगेच पकडायला येतात सगळी. त्यांना मजा पण घेऊन देत नाही पावसाची. त्यांना काय बोलायचं, मी पण तसलाच आहे.
स्पॉट पाहिजे जरा, चिंबोरी पाहिजे असेल स्पॉट.
हो तर शोधत शोधत पूर्ण आता पूर्ण सर्व शेतातनं शोधतायत. पाणी जमलंय तिकडे. बेडकांचा आवाज ऐका तुम्ही, किती बेडका ओरडतायत, डराव डराव. यार चिक्कल आहे जाम. हा हा मी आला तू
काय आता नाही भेटली तर काय करणार?
गाडीमध्ये वार्ता काय त्याची का पिशवी घेऊन आलो चिंबोऱ्यांना जायचं हाय. <laughs> आपण एवढं वाटत एवढं. अजून आम्हाला एक पण चिंबोरी नाही भेटली. हा बघा खुबा इथे, खुबे पण खातात, मस्त लागतात भाकरीशी. जमा करू.
गवत पहिला मे महिन्यात.
दिवड साप
आता साईडला तुझी तोच साईडला मी व्हिडिओ फिनिश.
दिसते का तुम्हाला? साप आहे तो इथे, मोठा आहे, एवढा पण छोटा नाही आहे.
माझ्या बॅटरीला उजेड पाहिजे का?
हा बघा हलतोय.
असा उजेड पाहिजे.
राहुल दाखव रे राहुल.
हा या स्पॉट वरती या ना.
नक्की दिवड आहे ना ते म्हणजे धरायचा नक्की ना.
निवडच आहे. कुठे गेला?
भलताच असायचा, इथंच काम व्हायचा.
त्याच्या फणा उभारला असता त्याने यावा.
राहुल त्याच्यावर नको मारू, त्याच्या साईडला मार थोडी अशी. हा बघा इथं दिवड आहे, हा दिसतोय का तुम्हाला?
हा बघा डोका, बघा डोका त्याचा बघा.
मारतोस काय त्याला?
नको मारू नका, उगाच मारायचं बिनाकारण. हॅलो, त्याच्या साईडला मार त्याच्या जरा. हा मग दिसते, साईडला मार जरा बाईला. हा बघा, हा बघा, हा बघा कुठे गेला बघा, गेला.
अरे पाहिजे तुझ्या.
अरे केवढा आहे बघ आता तो. चिंबोरी भेटले इथे एक.
हा नको,
हे स्वप्नील कासव पाहिजे काय?
धाव घे घे घे
स्वप्नील कासव.
वैभव घे.
त्याला सोडू उद्या परत घेऊन ठेव.
बघा चिंबोऱ्या भेटायला सुरुवात झाली आता, पण जास्त आम्हाला पांढरी काली खेकडी भेटतायत. मग अशी दिवड पण दिसला, थोडा रिस्की आहे, साप वगैरे खूप फिरतात रात्रीचे इथे. अरे तिच्या चिखलात गेला पाय.
हा
रात्रीच्या खूप स्टोऱ्या पण असतात, असे खेकडी दाखवत जातो भूत आणि काढत घेऊन जातो हळूहळू आपल्याला आपल्या वाट्याला.
मग
त्या भाईने धरला नाही एखाद्याला इथे वाटवला व्हायचा.
त्याला
आणि जागाही जरा भीतीदायकच आहे इथं, खूप किस्से कहाणी आहेत इथं भूतांच्या. इकडे वरती आमचा स्मशान आहे.
होतं मासे नाही ना, पप्पा वगैरे असतो ते काय टेन्शन नाही. आणि कुठं कुठं आहे ते वरचे गेले ना तिकडे भेटले असतं 100.
हा बघा इथे एक साप आहे, त्या दिवड बोलतात, हा विषारी नसतो साप, चावत वगैरे नाही. बघा खेकडी भेटलेत.
बस.
ते एकदम सर्व असली तर टाक करायची होती ना लटक.
अरे ना जा दे एवढा.
अरे हा काय मोठ्या पंचात गेला असता तर. हा बघ, हा पकड झाला आता.
हो पकड.
त्या काय ना त्याचा चाल. ते असं निघणार ना ह्याच्यातून काढ ना नांगड्यातून ना. ते काढ आता जाऊ
कुठं अडकला बघ,
घे
बघा अडकलाय.
निघाला.
ठेव.
ही थैली घे, थैली पकड.
बघा खेकडा मोठ्या मोठ्या.
आता पकडणी टाकायची. चल आता
आणि परत पकड, आणि परत पकड.
आणि परत व्हिडिओ कर.
हा एक भेटला. अरे हा एक भेटला.
बघा
एकच कलर किती घंटे आहेत.
मला पिशवी.
एकदम एकदम दाखवायचा वेळ आहे ना, तर काय कसं माहिती आहे काय?
हे घे, पकड पकड अशी.
अरे पकड चाकवा पकडली.
हे बघा एवढी खेकडी भेटलेत आम्हाला. त्यात एक चिंबोरी पण आहे, एक मोठी आहे आणि एक सॉरी अरे काली पांढरी मिक्स आहेत. गावी जाऊन दाखवतो तुम्हाला लाईटीमध्ये.